रोज अनेक घटना घडत आहेत, सायबर गुन्ह्यांची संख्या वाढत आहे, त्याचा ताण पोलिसांवरती आहे. पण बदलत्या काळात या आव्हानांचा सामना करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कासही पोलिसांनी धरली पाहिजे, असा कानमंत्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलिसांना दिला आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या डॅशिंग पोलीस अधिकारी आहेत, असं सांगत त्यासुद्धा आमची लाडकी बहीण असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. ठाण्यातील साकेत भागातील पोलीस मैदानामध्ये 35वी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा गुरुवारपासून सुरू झाली असून याचा उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी शिंदे म्हणाले की राज्यातील 3000 पोलीस स्पर्धेमध्ये उतरले असून हे खेळाडू 18 खेळांच्या प्रकारामध्ये आपले कसब पणाला लावणार आहेत. या खेळामध्ये जय पराजय होणारच, कुणीतरी जिंकणार, कुणीतरी हरणार, परंतु जिंकणे किंवा पराभूत होणे हे महत्त्वाचं नाही. माझ्यामते स्पर्धेत सहभागी होणारा प्रत्येकजण हा विजेताच असतो. तुम्ही सगळे जिगरबाज असल्यामुळेच तुम्ही सर्वच जण जिंकलेला आहात. तसेच महाराष्ट्राचे पोलीस खिलाडी नंबर 1 आहेत हे जगाला दाखवून द्या, असंही यावेळी शिंदे यांनी म्हटलं. रोज अनेक घटना समोर येतात, सायबर गुन्ह्यांची संख्या वाढत आहे, त्याचा ताण पोलिसांवरती आहे. पण बदलत्या काळात या आव्हानांचा सामना करण्यासाठी शारीरिक मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. याचबरोबर अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कासही पोलिसांनी धरली पाहिजे, असं शिंदे यांनी यावेळी म्हटलं.
तोवर गाणे गाऊ. गोदावरीच्या तीरावर वसलेले कुंभ मेळ्याचे शहर. टीम आहे.
पोलीस हे सुद्धा खिलाडी नंबर 1 असतात हे जगाला आता दाखवून द्या. ही संधी देखील आपल्या हातामध्ये आलेली आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आपल्या फोर्सचं ब्रीदवाक्य आहे. हे ब्रीदवाक्य पाळायचं असेल तर फिटनेसला पर्याय नाही आणि खेळामुळे शारीरिकच, मगाशी आपल्या डीजी मॅडमनी देखील सांगितलं त्या बाबतीत, खेळामुळे शारीरिकच नव्हे तर मानसिक तंदुरुस्ती देखील वाढते. त्याचबरोबर सांघिक भावना, नेतृत्व गुण, आत्मविश्वास वाढतो. आपण जिंकावं आणि शिकावं, आपण एकमेकांच्या कामाचं कौतुक करावं, हेच या क्रीडा स्पर्धेचं खरं उद्दिष्ट आहे. हे स्पर्धेचं जग आहे. इथं टिकून राहण्यासाठी भरपूर पळावं लागतं. इथे गुणवत्तेला पर्याय नाही, शॉर्टकटही नाही. आणि म्हणून 3 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या फोर्स वनने ऑल इंडिया पोलीस स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी करून पहिला क्रमांक पटकावला आहे. या बाबतीत देखील मी मनापासून अभिनंदन करतो. चक्रव्यूह अर्बन वॉरफेअर ट्रॉफी आणि चक्रव्यूह जंगल वॉरफेअर ट्रॉफी जिंकली आहे. स्टँड अलोन स्पायनर फायरिंग स्पर्धेत दुसरा क्रमांक आलेला आहे आणि म्हणून या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकार देखील आपल्या पाठीशी उभं आहे हे देखील या ठिकाणी सांगू इच्छितो.